मी तुम्हाला म्हटलं होतं हे मंदिर खूप प्राचीन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हे मंदिर आहे आणि या ठिकाणी नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एक असे प्राचीन मंदिर दाखवणार आहे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहे. सह्याद्री पर्वत रांगांच्या वरती मंदिर आहे आणि मंदिराच्या चारी बाजूने घनदाट जंगल आहे. रात्री मंदिर परिसराजवळ वन्य प्राणी पण येतात. मग विचार करा मंदिराच्या चारी बाजूने किती घनदाट जंगल असेल. हे मंदिर प्राचीन असल्यामुळे या ठिकाणी भरपूर भाविक येतात, पण दिवसा येतात, रात्री कोणीही तिथे येत नाही. जो पण भक्त मनापासून देवीचे दर्शन घेण्यासाठी जातो त्याला देवी प्रसन्न होते. असे प्राचीन मंदिर आज आपण बघायचं आहे, मंदिर परिसर बघायचा आहे आणि सह्याद्री पर्वताच्या वरती हे मंदिर कसं बनवलेलं आहे हे देखील आपल्याला प्रत्यक्षात तिथं जाऊन बघायचं आहे. हे मंदिर तुम्हाला बघायचं असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातील शाहुवाडी तालुक्यामध्ये उदगिरी गाव आहे आणि उदगिरी गावाच्या जवळ घनदाट जंगलामध्ये हे देवीचे मंदिर आहे आणि देवीचे नाव आहे विठलाई देवी, म्हणजे तिला काळाम्मा देवी असे देखील म्हणतात. आता आपण मंदिराजवळ जाऊया, देवीचे दर्शन घेऊया आणि प्राचीन मंदिर आणि तिथल्या प्राचीन मूर्त्या बघूया आणि मंदिर कसं बनवलेलं आहे हे देखील जवळ जाऊन बघूया आणि माझ्यासोबत तुम्ही पण देवीचे दर्शन घ्या. बघा मित्रांनो, सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती घनदाट जंगल आहे आणि या जंगलाच्या मधोमध हे मंदिर आहे. आज शनिवार आहे त्यामुळे या ठिकाणी भक्त मंडळी थोडी कमी आलेली आहेत, पण रविवारी या ठिकाणी भरपूर गर्दी असते. आता आपण मंदिर परिसरामध्ये पोहोचलेलो आहे. आता आपण आतमध्ये जायचं आहे, मंदिर बघायचं आहे, मंदिरामध्ये असलेल्या प्राचीन मूर्त्या बघायच्या आहेत आणि मंदिर आतमधून कसे बांधलेलं आहे हे देखील बघायचं आहे. जिथे जाऊन देवीचे दर्शन देखील घ्यायचे आहे. या ठिकाणी लहान लहान दुकाने पण आहेत, नारळ, हार आणि देवीसाठी लागणारे ओटीचे सामान या ठिकाणी मिळते. बघा मित्रांनो, माझा परिवार पुढे गेलेला आहे. आम्ही सहपरिवार देवीचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, आता मंदिर पुन्हा बांधलेलं आहे, म्हणजे मंदिराचे नवीकरण केलेलं आहे. बघा मित्रांनो, मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी प्राचीन मूर्त्या बघायला मिळतात. बघू शकता तुम्ही, काळ्या पाषाणामध्ये ह्या मूर्त्या कशा बनवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आपण अगोदर शंभू महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. हा महादेवाचा नंदी आहे. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव. आम्ही नंदीचे दर्शन घेतलेलं आहे.
आता मंदिरामध्ये प्रवेश करूया. आणि या ठिकाणी हा नंदी खूप प्राचीन आहे. तो बाहेरचा नंदी नंतर बनवलेला आहे आणि हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. वंदे देव उमापती सुरगुरु वंदे जगत्कारं वंदे पनभूषण मुग्धर वंदे पशुनापतिम. मित्रांनो, भोले बाबाचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या आणि बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला म्हटलं होतं या ठिकाणी जी पण मंदिरं आहेत ती खूप प्राचीन आहेत. बघा, महाराजांच्या काळातील हे मंदिर आहे आणि काळ्या पाषाणामध्ये हे मंदिर कसं बनवलेलं आहे बघा. मंदिराच्या साईडची ही डिझाईन बघा. आता आपण भोलेबाबाचं दर्शन घेतलेलं आहे. आता देवीचे दर्शन घेण्यासाठी देवीच्या मंदिरामध्ये जाऊया. या ठिकाणी एक छोटंसं हॉटेल आहे, तिथं चाय पाणी नाश्ता वगैरे मिळतो. बघा, मंदिराच्या सुरुवातीला आपण गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायचं आहे. या ठिकाणी गणपती बाप्पाची प्राचीन मूर्ती आहे. बघू शकता तुम्ही दगडामध्ये ही गणपती बाप्पाची मूर्ती कशी बनवलेली आहे. आणि या ठिकाणी पण या प्राचीन मूर्ती आहेत बघा मित्रांनो. आणि हे मंदिर बघा, खूप सुंदर मंदिर आहे. आणि या ठिकाणी ही डिकमळ आहे बघा, ती पण खूप प्राचीन आहे. आणि डिकमळच्या वरती लाइटिंग सोडलेलं आहे, म्हणजे दसऱ्याला या ठिकाणी यात्रा भरते बघा. आता आपण मंदिरामध्ये जाऊन देवीचे दर्शन घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. मंदिरामध्ये तीन देवींच्या मूर्ती आहेत. आता आपण पुढे जाऊन बघायच्या आहेत, पण त्याआधी आपण कासवाचे दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय, सांब सदाशिव, सांब सदाशिव. कासवाचे दर्शन घेऊन पुढे गेल्यानंतर या ठिकाणी देवीच्या पादुका आहेत, त्याचे दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. तुम्ही बघू शकता तीन देवींच्या मूर्त्या, सरस्वती देवी, महालक्ष्मी देवी आणि काळम्मा देवी. आम्ही दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्या. सांब सदाशिव, सांब सदाशिव. आता आपण मंदिराच्या बाहेर जाऊन बाहेर असलेल्या प्राचीन मूर्त्या बघूया. त्यासाठी आपल्याला मंदिराच्या डाव्या साईडला जावं लागणार आहे.
मंदिरामध्ये जाऊन आम्ही देवीचे दर्शन घेतले, तुम्हाला पण दर्शन घडवून आणले. मी तुम्हाला म्हटलं होतं हे मंदिर खूप प्राचीन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हे मंदिर आहे आणि या ठिकाणी प्राचीन मूर्ती आपल्याला बघायला मिळतात.
बघा मित्रांनो, ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि या प्राचीन मूर्ती आहेत. देवांची नावे काही मी सांगू शकत नाही, पण मूर्त्या खूप प्राचीन आहेत. बघा, काळ्या पाषाणामध्ये मूर्तीचे काम केलेले आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता या मूर्त्या अनेक आहेत. म्हणजे या ठिकाणी चार मूर्त्या आहेत. हे प्राचीन असल्यामुळे याविषयी माहिती काही मी तुम्हाला देऊ शकत नाही, पण ह्या देवींच्या आणि देवांच्या प्राचीन मूर्त्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. बघा मित्रांनो, खूप वर्ष झाल्यामुळे मूर्त्यांचा काही भाग तुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा, इथे पण भरपूर मूर्ती आहेत. बघा मित्रांनो, प्राचीन मूर्त्या आपल्याला प्राचीन मंदिरामध्येच बघायला मिळतात. हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि मंदिराच्या आतमध्ये देवी आहे, त्या देवीच्या मूर्त्या पण खूप प्राचीन आहेत. आणि देवींच्या मूर्तीच्या वरचा भाग म्हणजे साडी वगैरे हे नंतर नेसवलेलं आहे. बघू शकता तुम्ही हे मंदिर कसं आहे. आता आपण मंदिराचा एडा काढूया.
नहीं, मुझे खींचेगी तुम्हें एक चांस
मंदिराच्या पाच प्रदक्षिणा घालूया आणि मग नारियल वगैरे द्यायचं आहे आपल्याला. मुलांनी दर्शन घेतलेलं आहे आणि या मंदिर परिसरामध्ये मस्त एन्जॉय करत आहेत ते.
फिर से एक चांस.
मित्रांनो, आज मी सहपरिवार काळामा देवीचे दर्शन घेतले आणि तुम्हाला देखील दर्शन घडवून आणले. मी तुम्हाला म्हटलं होतं हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी अनेक प्राचीन मूर्त्या बघायला मिळाल्या. मूर्त्याविषयी मी प्रत्यक्षात तुम्हाला क्लिअर माहिती देऊ शकलो नाही, कारण त्या मूर्त्या प्राचीन असल्यामुळे आपल्याला त्याचा अभ्यास थोडा कमी आहे. त्यामुळे फक्त मूर्त्या मी तुम्हाला दाखवल्या आणि मूर्त्या काळ्या पाषाणामधून कशा बनवलेल्या आहेत हे देखील तुम्हाला दाखवले. हे मंदिर आतमधून कसे बनवलेले आहे हे देखील तुम्हाला दाखवले. घनदाट जंगल चारी बाजूने आहे आणि जंगलाच्या मधोमध हे मंदिर आहे. आम्ही सहपरिवार मंदिरामध्ये आल्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं, मनाला शांती पण मिळाली. आता मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये देवीला अभिषेक घातल्यानंतर पाणी कुठून बाहेर येते हे सर्व आता मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, मी आता मंदिराच्या मागे आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता जेव्हा देवीला अभिषेक घातला जातो त्यावेळी पाणी इथून बाहेर येते बघा. आणि या ठिकाणी नारियल वगैरे पण दिले जातात बघा. या ठिकाणी नंदीचे तोंड आहे आणि इथून पाणी बाहेर येते बघा मित्रांनो. या मंदिराचे आता नवीकरण केल्यामुळे आपल्याला मंदिराचा प्राचीन भाग बघायला थोडा कमी मिळतो, पण समोर त्या गाडीच्या साईडला जे मंदिर आहे हे पण खूप प्राचीन आहे, पण नंतर याचा भाग बनवलेला आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये असलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शंभू महादेवाचे मंदिर आणि काळामा देवीचे मंदिर दाखवलं. मंदिर परिसर तुम्हाला कसा वाटला? कारण मंदिर सह्याद्री पर्वताच्या वरती आहे आणि चारी बाजूने घनदाट जंगल असल्यामुळे या ठिकाणी आल्यानंतर खूप शांती वाटते आणि देवीचे दर्शन घेतल्यामुळे मनाला पण एकदम प्रसन्नता प्रदान होते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हे प्राचीन मंदिर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमः पार्वती पते, हर हर महादेव.